फळांचा वापर आपण स्किन केअरसाठी करू शकतो. पपई ही असेच एक फळ आहे, जसं की पपई फेशियल. पपई हे एक असे फळ आहे जे खाल्ल्याने जेवढे फायदे होतात ना, तर तेवढेच फायदे त्याचे स्किनसाठीही आहेत. हे जे पपई आपण चेहऱ्याला लावल्याने टॅनिंग दूर होतं आणि त्वचेवर काळेपणाही कमी होतो.
त
यामुळे आपल्या चेहऱ्यावर छानपैकी ग्लो पण येतो.
तो
पार्लरला जाऊन तुम्ही वेळ घालवण्यापेक्षा घरच्या घरी पपई फेशियल कसे कराल ते आज आपण इथे पाहणार आहोत. पपईमध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन बी आढळतात, त्यामुळे आपल्या त्वचेसाठी ते खूप फायदेशीर असतं. पपई फेशियल कसं करायचं ते पाहूया. इथे मी एक छान रसाळ पिकलेल्या पपईचा तुकडा घेतलेला आहे. आता हे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला अशा प्रकारे पपई कट करून घ्यायचं आहे. तर या पपईमध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन बी भरपूर प्रमाणात आढळतात. आता ही कट केलेल्या पपईला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे काटा चम्मचने होल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे छोटे छोटे खड्डे पडले आहेत या पपईला. पुढे या कट केलेल्या पपईवर हळदीची पावडर घ्यायची आहे. हळद हे आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. जसे की तुम्ही आपल्या रोजच्या जेवणात याचा वापर करता, तसेच हे आपल्या त्वचेसाठीही तितकंच फायदेशीर आहे. पुढे आपल्याला हळदीनंतर त्यावरती मध घ्यायचा आहे. हे जे मध आहे ते पूर्णपणे छानपैकी पसरवायचं आहे त्याला. हे जे आपण हनी घेतलं आहे त्याने आपली स्किन खूप सॉफ्ट होते. पुढे आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्या फेसवर फिरवायचा आहे हे पपईचा तुकडा. त्याला छानपैकी आपल्या पूर्ण फेसवर हलक्या हाताने फिरवायचा आहे, म्हणजे मसाज करायचा आहे. हळद आणि मधाने आपल्या चेहऱ्यावरील जे टॅन असतो, जे काळपटपणा असतं तेही नाहीसे होतात आणि आपली स्किन खूप गोरी दिसू लागते, खूप ग्लो येतं आपल्या स्किन.
पपईने. वर.
तसेच या पपई फेशियलमुळे आपली स्किन खूप टवटवीत दिसू लागते. पपईमुळे आपली स्किन ग्लोविंग दिसू लागते, टॅन रिड्यूस होतं आणि तसेच त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील जे काळपट डाग असतात तेही नाहीसे होतात, पिगमेंटेशन नाहीसे होतात. खूपच फायदेशीर आहे आपल्याला पपई फेशियल. आता हे पपईने आपल्याला दहा ते बारा मिनिट छानपैकी मसाज करून झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हाताने मसाज करायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने हाताने साधारणतः दोन मिनिट मसाज करायचा आहे. त्यानंतर चेहरा आपला नॉर्मल पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता चेहऱ्यावर किती छान ग्लो आला आहे माझ्या. तुम्हीही अशा प्रकारे फ्रूट फेशियल करू शकता, नॅचरल आहे. तुम्हीही पपई फेशियल नक्की ट्राय करा.